Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी. मी आपण आपल्या ह्या ह्यांच्या केळीला ह्यांचं नवनाथ राऊत जवळा ह्यांच्या केळीसाठी आपण रूट मॅजिक, आता पूर्ण आपल्या इकडं पाऊस काळ जास्त असल्यामुळं पूर्ण मुळी स्टॉप झालेली होती ह्याची. आपण ह्यांना खालना सोडायला रूट मॅजिक पूर्ण बागावर करप्या आलेला होता. तर ह्या करप्यासाठी आपण nim_karanj कापूर हे ह्यांना दिलेलं होतं. तर nim_karanj कापूर दिल्यानंतर ह्यांना विचारू की त्यांचा रिझल्ट ह्यांना कसा आला. तुम्हाला काय वाटलं? वरे मला वरे करप्या बिरप्यावर पानं जे करपत होते आपली ते पूर्ण स्टॉप झाली, जागेवर थांबली,
चमक आली मालाला. हा, कमी झाला, कमी झाला करपा. हा हा.
बागेची कंडिशन पावसाच्या काळात काय होते म्हणजे थोडी सांगा, म्हणजे काय झालं होतं?
हम्म. हम्म. पावसात म्हणजे ती पाला सगळा करपायला लागला होता, पिवळा पडायला लागला होता.
पिवळा पडायला लागला होता, पाला सगळा खाली गळून पडत होता.
पुन्हा ते मच्छर खायला लागलं होतं, लई डाग पडलं होतं केळीला.
हां, बरं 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 हां
तुमचं ते फवारा मारल्यानंतर त्याला कलर आला.
हां हां आपण तुम्हाला स्टीम ग्रो आणि सायझा दिलेलं होतं, तर ती फवारणी केल्यावर तुम्हाला ह्याच्यात काय पहिलं काय आणि परत फवारल्यावर काय बदल झाला?
ते औषध. हा, मग चमक आली ते तुमच्या फवाऱ्याने.
चमक आली, फिनिशिंग आली, जरा पावडर आली, फोटिंग आली.
हम्म. हा हा. हम्म.
परत
फवारायच्या आधी काय कंडिशन होती?
म्हणजे त्याला डाग पडलं होतं ना मच्छर चावलेलं,
हां, मच्छरचं डाग काळं पडलेलं होतं.
हा ते बुजलं ते औषधानं, चमक बी आली आणि बुजलं डाग ते होतं ते.
बरं बरं बरं, बोजलं पूर्ण. बरं, खाली आपण ज्यावेळेस आपण रूट मॅजिक तुम्हाला द्यायच्या अगोदर खाली मुळीची काय परिस्थिती, मुळी हो चालू होती का थांबलेली होती?
हम्म.
मुळी थांब हां, सोडल्यावर पूर्ण मुळी चालू झाली.
थांबलेली होती, थांबलेली, चालू झाली.
बरं, ज्यावेळेस आपण तुम्हाला बायोसमृद्धी केळी स्पेशल दिल्यावर वरची टोपी कशी झाली, हिरवीगार राहिली का ती पुन्हा करपा चालू झाला,
नाही, बंद झाला ते करपा बंद झाला.
पूर्ण जागेवर स्टॉप झाला?
म्हणजे करप्याचं प्रमाण किती होतं, म्हणजे केळी हातात लागेल असं वाटत होतं काय?
नाही, लय करपा लागली होती पानं.
हां, जास्त करपा लागली ती पानं.
हम्म.
पूर्ण बागची बाग ही झाले.
हा.
ज्यावेळेस आपण ह्यांच्या केळीत करप्या चालू होता, ज्यावेळेस आपण आलो भेट दिली केळीला, त्यावेळेस ही पूर्ण करप्या आलेला होता. ज्यावेळेस आपण करप्यासाठी खालनं nim_karanj आणि कापूर दिला, पूर्ण आधी करप्या स्टॉप करून घेतला आणि नंतर आपण ह्या बागाला पूर्ण वेनसाठी वेनसाठी बायो समृद्धी मायक्रोन्यूट्रंट आणि रूट मॅजिक हे दिलं. मग त्याची गर्भधारणा झाली, वेन सरसकट बाहेर पडली. वेन झाल्यानंतर सुरुवातीला मच्छरसाठी गड फवारणीसाठी आपण त्यांना स्टीम ग्रो सायझर ही फवारणी दिलेली होती. त्याच्यामुळे ह्यांच्या बऱ्यापैकी मच्छरचं डाग बी कव्हर झालं, काळोखी आली, केळाला फिनिशिंग आली आणि बागेची टोपीवरची पाला बी पूर्ण हिरवागार राहिला, कुठं पिवळा पडला नाही तेव्हापासून. आणि तेव्हापासून ह्याच्या करप्याचा म्हणजे पूर्ण पान बी बंद पडलं आणि गडाची शायनिंग, चकाकी आणि घडाचं वेट सगळं तुमच्या समोरच आहे. काय परिस्थिती आहे आपण आपण ज्यावेळेस nim_karanj सोडायच्या अगोदर काय परिस्थिती होती?
प्लॉटमध्ये वाटत होतं का?
हा, येऊ वाटत नव्हतं ती. ते काय ते मच्छर खायला लागलं होतं, पाला करपायला लागला होता.
हां हां, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. परत सोडल्याच्या नंतर पुन्हा पाला तुम्हाला करपायला दिसला का कुठं?
म्हणजे औषधानं हा कमी झाला.
पाव
कुठं दिसला नाही.
हम्म.
पावसाळ्यात पाणी किती होतं?
हा, ल- सारखंच पाणी वाहत होतं.
किती दिवस पाणी होतं या प्लॉटमध्ये?
चला,
जो महिनाभर पाणी होतं हे.
महिनाभर टोटल का आपला प्लॉटमध्ये सगळं पाणी होतं.
हा, पा पाणीच वाहत होतं.
हां बरोबर आहे. त्याच्या आधी मुळी सगळी आपली बंद होती.
ब बंद होती.
आपण सोडल्यानंतर मुळी आपली कशी झाली, सगळी ओकेमध्ये चालू झाली.
चालू चालू व्हाय- झाली.
त्यावेळेस आपला करप्या सगळा थांबला.
हम्म.
शेतकरी मित्रांनो, आपण ह्या केळीच्या बागेसाठी बायोसमृद्धी केळी स्पेशल दिल्यानंतर आपली ज्यावेळेस वेन झाली, पूर्ण वेन सरसकट झाली, नव्वद टक्के वेन सरसकट झाली. दुसरी गोष्ट गडाची लांबी, गडाची फणी आणि दोन्ही फणीतलं अंतर, दुसरी गोष्ट आपल्या वाद्याची लांबी, सगळ्याच गोष्टी एकदम उत्कृष्टपणे पडल्या.